राज्यात खाजगी शाळा चालविणाऱ्या संस्थांच्या संदर्भात आज आपण एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. काही संस्थांच्या कार्यकारिणीमध्ये वाद आहेत, त्यामुळे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अनेक तक्रारी आणि न्यायालयीन प्रकरणे होत आहे. या सर्वांचा परिणाम हा शैक्षणिक गुणवत्तेवर होताना दिसतो आहे. या अनुषंगाने आज आपण शिक्षण संचालनालयाचं एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. राज्यातल्या खाजगी शैक्षणिक संस्थांच्या संदर्भात आज आपण माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाचं दिनांक 12 डिसेंबर 2025चं एक पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सदर पत्र विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि शिक्षण निरीक्षक उत्तर, दक्षिण व पश्चिम क्षेत्र यांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे महाराष्ट्रातील विविध संस्थेच्या अद्ययावत चेंज रिपोर्टबाबत आणि संदर्भ आहे माननीय आयुक्त यांच्या दिनांक 18/11/2025 रोजीच्या सभेतील सूचना आणि संचालनालयाचे पत्र दिनांक 25/11/2025. आता आपण जाणून घेऊया या स्मरणपत्र 1 मध्ये नेमकं काय म्हटलं ते. उक्त विषयाबाबत आपणास कळविण्यात येते की महाराष्ट्र राज्यामध्ये संस्था नोंदणी अधिनियम 1860 व मुंबई सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम 1950 नुसार नोंदणीकृत शैक्षणिक संस्था आहेत. सदर काही संस्थांच्या कार्यकारिणीमध्ये वाद आहेत, त्यामुळे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अनेक तक्रारी व न्यायालयीन प्रकरणे होत आहेत. तसेच संस्थेच्या कार्यकारिणीच्या वादामुळे शैक्षणिक गुणवत्तेवर विपरीत परिणाम होत असल्याचे सकृतदर्शनी दिसून आलेले आहेत. आपल्या विभागातील, जिल्ह्यातील कोणत्या शैक्षणिक संस्थांचा चालू कालावधीचा कार्यकारिणी बदल अहवाल अर्थात चेंज रिपोर्ट मंजूर झालेला नाही याची माहिती या कार्यालयास सादर करण्याबाबत संचालनालयाचे संदर्भ क्रमांक 2 अन्वये कळविण्यात आले होते. तरी आपणास पुनश्च कळविण्यात येते की उक्त विषयी माहिती बुधवार दिनांक 17/12/2025 रोजीपर्यंत संचालनालयास सादर करावी.
सदर दिनांकापर्यंत माहिती सादर न केल्यास शुक्रवार दिनांक 19/12/2025 रोजी समक्ष संचालनालयात उपस्थित राहून माहिती सादर करण्याची दक्षता घ्यावी, असं माननीय शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. सदर प्रत माननीय आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे 1 यांना माहितीस्तव सविनय सादर करण्यात आलेले आहे. शैक्षणिक संस्थांचा चालू कालावधीचा कार्यकारिणी बदल अहवाल अर्थात चेंज रिपोर्टच्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.